Ravindra Chavan यांच्या रूपाने भाजपच्या चव्हाण सेंटरचा कसा उदय झाला हे आपण पहिल्या भागात पाहिलं. तो त्यांच्या वैयक्तिक, सामाजिक आणि राजकीय अस्तित्वापासून सुरू झालेला प्रवास होता. एकदा आमदार झाल्यानंतर त्यांनी हळूहळू आपला पक्षावर, पक्षाच्या नेत्यांवर प्रभाव टाकायला आणि विस्तार करायला सुरुवात केली. खरं तर नगरसेवक आणि स्थायी समिती सभापती म्हणून मिळालेल्या खुर्चीच्या शक्तीचा त्यांनी युक्तीने वापर केला, ज्या खुर्चीचा वापर त्याआधीच्या एकूण एक सगळ्यांनीच वैयक्तिक स्वार्थासाठी केला होता. म्हणूनच त्यांच्यासोबत काम केलेले सर्वच पक्षातील दिग्गज नगरसेवक पालिका ओलांडून विधिमंडळ पायरी काही चढू शकले नाहीत. चव्हाण यांना ती दूरदृष्टी होतीच, म्हणून त्यांनी सत्तेची खुर्ची ब्रॉड उद्देशाने राबवली, न की वैयक्तिक उत्कर्षासाठी. त्यातच पुढचा टप्पा म्हणजे त्यांनी स्वतःला विचारधारेचा वाहक म्हणून पक्षाच्या दावणीला बांधलं. ही त्यांची खेळी यशस्वी ठरली. विचारधारा राजकीय पक्षासाठी आणि कार्यकर्त्यांसाठी किती महत्त्वाची ठरू शकते याचं उदाहरण म्हणजे रविंद्र चव्हाण यांचं घडलेलं नेतृत्व. आता या भागात डोंबिवलीच्या नगरसेवकापासून ते भाजपा महाराष्ट्राच्या प्रदेशाध्यक्ष पदापर्यंत ते कसे पोहोचले हा प्रवास आपण जाणून घेऊया. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर भाजपाच्या विचार परिवाराने म्हणजे आर एस एसने पक्षाला तत्वज्ञान दिलं. आर एम पी सारख्या संस्थेतून लोकप्रतिनिधींना बुद्धिजीवी बनवण्याचं ठरवलं. विचारांची पक्की मांडणी देण्यासाठी परिश्रम घेतले. भाजपाकडे कार्यकर्ते होते आणि आर एस एसकडे विचार होता. आर एस एसच्या विचारांना फूट सोल्जर म्हणून तळागाळात नेण्याचं काम पूर्ण वेळ प्रचारक करतच होते. ते भाजपा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अजूनच जोमाने पसरले. एक डोंबिवलीकर म्हणून संघाची कार्यपद्धती फार जवळून पाहायला मिळाल्याने रविंद्र चव्हाण यांना तात्विक वैचारिक लाभ झाला. संघाच्या इकोसिस्टीमची शिकवणी त्यांना स्वगृहीच मिळाली. भाजपात अनेक वर्ष काम करून या इकोसिस्टीमशी जुजबी ओळखही न होणाऱ्या भाजपा कार्यकर्त्यांना याचं महत्त्व प्रत्यक्षात अनुभवल्याशिवाय कळणार नाही. रविंद्र चव्हाण डोंबिवलीत कार्यरत असल्याने त्यांचं संघाशी कॉन्फिडन्स बिल्डिंग घडलं. ते चव्हाणांसाठी नागपूर ते दिल्ली व्हाया dombivali असा अंत्योदय होण्यासाठी प्रचंडच पूरक ठरलं. आजच्या त्यांच्या प्रेसिडेन्सीचं बीज त्या कॉन्फिडन्स बिल्डिंगमध्ये होतं हे निर्विवाद सत्य आहे. संघाच्या विश्वासाला पात्र ठरण्याची पूर्वपरीक्षा पास केल्यानंतर भाजपा नेतृत्वाने कोकणातल्या राजकीय प्रयोगांसाठी चव्हाण यांची निवड केली, तेही चव्हाणांचे पहिले मेंटॉर विनोद तावडे यांच्या ऐवजी. हे स्थित्यंतर तसं स्मूथ घडलं, कारण तावडे एका तपाहून अधिक काळ भाजपासाठी कोकणाचे समन्वयक नेते म्हणून काम करत होते.
मात्र तावडे आणि चव्हाण यांच्या कार्यशैलीत जसा फरक असू शकतो तसाच अजून एक फरक म्हणजे तावडे अधिक काळ सत्ताधारी नसताना त्यांच्याकडे कोकणाची जबाबदारी होती आणि तेव्हा नारायण राणे फॉर्ममध्ये होते. चव्हाणांच्या बाबतीत असं झालं की चव्हाण सत्तेत असल्यापासून ते कोकणाची जबाबदारी पार पडतायत. अर्थात ही तुलना करून चव्हाणांनी केलेल्या श्रमाचं मोल कमी होत नाही, कारण चव्हाण आजच्या मार्केटिंगच्या भाषेत हायपर लोकल संपर्क ठेवणारे आणि रिपोर्टिंग घेणारे नेते आहेत. चव्हाण यांची शैली थेट भिडण्याची, ते उंटावरून शेळ्या हाकत नाही, जे काय ते थेट मैदानावर जाऊन. पालघर पट्ट्यातल्या ग्रामपंचायतीची निवडणूक असो की सिंधुदुर्गातल्या वेंगुर्ला नगर परिषदेची, तिथे जाऊन परिस्थिती हाताळण्याची त्यांची सवय आणि निवडणूक नसलेल्या काळात ते सर्वव्यापी मदत करण्यासाठी कायम उपलब्ध असतात. त्यांच्यासाठी कार्यकर्ता महत्त्वाचा घटक आहे, मग तो कोणत्याही पक्षाचा असो असं त्यांच्याबद्दल म्हटलं जातं. त्यामुळेच त्यांना मानणारा कार्यकर्ता वर्ग सगळ्या पक्षात विखुरलेला आहे. या सर्वव्यापी अशा स्वभावाला सर्वोच्च नेतृत्वाने हेरलं होतं, म्हणूनच महाराष्ट्रात ऑपरेशन कमळ राबवण्याच्या मोहिमेवर त्यांची नेमणूक झाली आणि सुरू झाला दोन हजार बावीस सालचा महाराष्ट्राच्या इतिहासातला सुरत सत्तांतराचा प्रयोग. सुरत, गुवाहाटी, मुंबई असा हा एकनाथ शिंदेंचा प्रवास, सत्तेचा प्रयोग यशस्वी ठरला. त्यात हेड ऑफ ऑपरेशनची संयत आणि लॉजिस्टिक भूमिका चव्हाणांनी पार पाडली. त्याचं त्यांना फळ मिळालं पी डब्ल्यू डी मंत्री म्हणून. या भानगडीत त्यांनी शीर्षस्थ नेतृत्वाचा विश्वास संपादन केला. त्यांची संघ भाजपा वर्तुळात कनेक्शन्स अधिक पॉवरफुल झाले. पक्षात स्थान आणि वजन अजूनच वाढलं. पण हे पुढारी पण पक्षात भल्या भल्यांना रुचलं नाही. खुद्द शिंदे शिवसेनेलाच याचा सर्वाधिक धोका वाटायला लागला. भाजपच्या लोकसभेच्या महाराष्ट्रातील सुमार कामगिरीनंतर विधानसभा निवडणुकीत रवींद्र चव्हाणांना निवडणुका यंत्रणा प्रमुख पद दिलं. याचा खुलेआम इम्पॅक्ट जाणवला. भाजपचे उमेदवार साधन संपन्न झाले, निवडणूक जिंकले. त्याचाच परिणाम त्यांचं आजचं प्रदेशाध्यक्षपद. विधानसभा निवडणूक निकाल आणि अध्यक्षपद यातलं मोठं आणि वेळ स्तब्ध करणारं राजकीय कृष्णविवर हा गहन विषय बाजूला ठेवला, कारण डाव अजून बाकी आहे. तर हा होता रवींद्र चव्हाण यांच्या नगरसेवक पदापासून भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष पदापर्यंतचा राजकीय प्रवास. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.